नमस्कार, SMR न्यूजच्या हेडलाईन्समधून महत्त्वाची बातमी समोर येते आहे. CNG वाहनावरील 1% करवाढीमुळे खरेदीदारांना 10 ते 15 हजाराचा फटका, वितरकांनाही आर्थिक भुर्दंड. महाराष्ट्र सरकारने 1 जुलै 2025 पासून CNG दुचाकी आणि चारचाकी वाहनावरील मोटार वाहन करात 1% वाढ केली आहे. यामुळे 10 लाखापर्यंत वाहनावरील कर 7% वरून 8% झाला आहे. 10 ते 20 लाखापर्यंतच्या वाहनावरील कर 8% वरून 9% आणि 20 लाखापेक्षा जास्त किमतीच्या वाहनावरील कर 9% वरून 10% झाला आहे. उदाहरणार्थ, 11 लाखाच्या वाहनासाठी आता 92,155 रुपये भरावा लागत आहे. यामुळे खरेदीदारांमध्ये नाराजी आहे. 1 जुलैपासून बुकिंग केल्याने ग्राहकांना वाहन डिलिव्हरी 1 जुलैनंतर घेतल्यास 10 ते 15 हजाराचा अतिरिक्त कर भरावा लागेल. जर त्यांनी हा कर नाकारला तर वितरकांना हा भुर्दंड सहन करावा लागेल. आस्पा बँड सन्सचे वितरक रणजित बंड म्हणाले, वितरकांना 1% करवाढीचे पैसे भरावेच लागतील, अन्यथा आर्थिक नुकसान होईल. ही करवाढ CNG वाहन खरेदीवर कसा परिणाम करणार? अधिक अपडेटसाठी SMR न्यूजशी जोडलेले रहा. धन्यवाद.